नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. वटपौर्णिमेचे व्रत केल्याने विवाहित महिलांना सौभाग्य प्राप्त होतं असं मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने पती व संततीच्या दीर्घायुष्याचं वरदान लाभू शकतं अशी ही मान्यता आहे. ज्याप्रमाणे वटवृक्षाचं आयुष्य खूप जास्त असतं, त्याचप्रमाणे पतीचं आयुष्यही खूप मोठं व्हावं अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा असते. आज संपूर्ण राज्यात वटपौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी झाली आहे. ठाण्यातील पडवळनगर परिसरातील सुवासिनींनी वटपौर्णिमा पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात साजरी केली आहे. यावेळी वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी महिलांनी गर्दी केली. याप्रसंगी शिवसेनेच्या माजी नगरसेविका जयश्री रवींद्र फाटक व सर्व महिला उपस्थित होत्या. साज शृंगार करून हातामध्ये पूजेचं ताट घेऊन वडाच्या झाडाला 7 फेऱ्या घेऊन मनोभावे पूजा करण्यात आली आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला 5 फळांचं वाण दाखवून व नैवेद्य दाखवून दर्शन घेतलंय. पूजेनंतर या ठिकाणी आलेल्या महिलांनी एकमेकांना हळदी कुंकू लावून वाण दिलाय. तसेच सर्व महिलांनी आपल्या पतीला दीर्घायुष्य व आरोग्य लाभो अशी प्रार्थना केली.
नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आज ठाण्यातील दिवा मुंब्रा रेल्वे स्थानकादरम्यान एक धडक मोर्चा काढला. या मोर्चाअंतर्गत रेल्वे प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध व्यक्त करण्यात आला. विशेषतः मंगळवारी घडलेल्या दुर्दैवी अपघाताच्या पार्श्वभूमीवर मोर्चात सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांनी विविध मागण्या मांडल्या आणि रेल्वे प्रशासनाला निवेदन दिलंय. मनसेच्या प्रमुख मागण्या: राजसाहेब ठाकरे यांच्या सूचनेनुसार रेल्वे गाड्यांमध्ये प्रवेश व निर्गमनासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात यावी. दिवा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस अशी लोकल सेवा सुरू करण्यात यावी. रेल्वे स्थानकाच्या हद्दीतील फेरीवाले हटवून प्रवाशांचा प्रवेश व निर्गमन सुसह्य करावं. संभाव्य अपघाताची माहिती सादर करावी. मुंबई लोकलमधील आसन क्षमतेचा तक्ता उपलब्ध करावा. अपघात नुकसान भरपाई 25 लाख रुपये करावी. प्रलंबित अपघात केसेसची माहिती मिळावी. प्रवाशांच्या नियमावली सादर करावी. तर मुंबई लोकल सेवेतून उत्पन्न आणि खर्चाची माहिती द्यावी. स्वतंत्र मुंबई लोकल बोर्ड स्थापनेसाठी निर्णयाची माहिती मिळावी. सुरक्षा उपाययोजनांची माहिती द्यावी. फलाटावर चेंगराचेंगरी सदृश परिस्थितीवर उपाययोजना करावी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या धडक मोर्चात कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन रेल्वे प्रशासनाच्या निष्क्रियतेवर जोरदार आक्रोश केलाय. मनसे नेते तथा पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी या मोर्चाच्या माध्यमातून सर्व प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि सेवेसाठी आवश्यक बदल करण्याचं आवाहन केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या आंदोलनामुळे रेल्वे प्रशासनाच्या धोरणांमध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तसेच प्रवाशांच्या सुरक्षा आणि सोयीसाठी आवश्यक असलेल्या उपाययोजनांची मागणी मनसेच्या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. संबंधित सर्व मागण्यांवर येत्या 8 दिवसात उपाययोजना केल्या नाही तर मनसे स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा मनसेकडून देण्यात आला आहे. तसेच रेल्वे स्थानकांमधील खाद्यपदार्थ आणि पेपर स्टॉल्स येत्या 8 दिवसात काढून टाका, अन्यथा मनसे हे स्टॉल्स उखडून टाकेल असा इशारा अविनाश जाधव यांनी दिलाय. यासमयी प्रकाश भोईर, माजी आमदार रवींद्र मोरे, ठाणे शहर अध्यक्ष तसेच मनोज गुळवी, संदीप राणे, राहुल कामत आदी पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
जल गया है मेरा घर और बच गया हूँ मैं, अगर बच गया हूँ मैं तो जला ही क्या है, असं म्हणत या देशातील महिलांना राजकीय सन्मान आणि अधिकार शरदचंद्र पवार यांच्यामुळेच मिळालेत, असं प्रतिपादन राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांनी केले. पुणे येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यावेळेस मर्जिया पठाण बोलत होत्या. पाहुयात.
स्टुडंट विंग विद्यार्थी मर्जिया पठाणताई तुमच्या आमच्याशी संवाद साधतायत.
यहाँ पर मौजूद सभी रिस्पेक्टेड डिग्निटीज़ को 20 और कार्यकर्ता को 26th year NCP के हो रहे हैं, उसके लिए बहुत बहुत शुभकामनाएं। उसके साथ मैं बहुत क्विक एंड शॉर्ट रखूंगी अपनी स्पीच को, because मुझे ये मौका मिला है। मैं यहाँ पर खड़ी हूँ, इसकी सबसे बड़ी मिसाल यही है कि हम सेक्युलर विचारधारा को बिलोंग करते हैं। कोई और जो ये विचारधारा ऐसी है कि कोई धर्म जात पे मानती नहीं है, इसका सबसे बड़ा एग्जाम्पल मैं हूँ, जो एक छोटी सी लड़की, एक कम उम्र की लड़की अगर आपके सामने खड़े रह के बात कर पा रही है तो ये मैसेज पूरे देश में जाना चाहिए कि हमारी पार्टी की विचारधारा क्या है। पवार साहब, हाल ही में मैं संभल भी गई थी, हाल ही में मैं कश्मीर पहलगाम भी गई थी। आप यकीन मानिए, not just in Maharashtra, पूरे देश में आपकी आइडियोलॉजी की मांग है, आपकी आइडियोलॉजी की चाहत है। Everywhere people want to see Pawar Sahab's party winning again and leading again, because everywhere एक सेक्युलरिज्म, एक दूसरे को लेकर चलने की विचारधारा की जरूरत हमको महसूस हो रही है। बस मैं यही कहना चाहूंगी कि पवार साहब, आप महाराष्ट्र के ही नहीं, पूरे देश के इंटरनेशनल सुपरस्टार हीरो है। आपने जिस तरीके से विमेन एम्पावरमेंट पे काम किया है वो काबिले तारीफ है। आज इतनी सारी महिलाएं ब्रेवली आगे आकर के काम कर पा रही है, which is commendable. मैं इस चीज में जुड़ना, because मैं मुंब्रा शहर से आती हूँ, वहाँ से मुझे यहाँ तक के आने की यही चीज़ है कि ये सेक्युलरिज्म की जो एक आइडियोलॉजी है, जो शिव शाहू फुले अंबेडकर से आती है, जो पवार साहब की है, जो आव्हाड साहब की है, वो आइडियोलॉजी में ही मैं पली बढ़ी हूँ, वो आइडियोलॉजी में ही पली बढ़ के यहाँ पर पहुंची हूँ. So thank you so much sir, this is all because of you. And sir, बस जाते जाते मैं आपको इतना बोलना चाहूंगी, आपके लिए तुमच्यासाठी फक्त दोन लाईन सांगायचं आहे मला की जल गया है मेरा घर और बच गया हूं मैं, जल गया है मेरा घर और बच गया हूं मैं, और जो बच गया हूं मैं तो फिर जला ही क्या है. Thank you so much sir, thank you so much sir. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Bhim, जय संविधान.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.